नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi ग्रामीण borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण हे आपलं काम चालूच आहे. आता काय झालं माहिती आहे का, दोन तीन दिवस खूप धावपळ चालू होती. त्याच्यानंतर आपल्या जवळच्या आसपासचे कामं चालू होते, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ आले नाही. जवळजवळ चार पाच दिवस झाले असताना आपले व्हिडिओ आलेलेच नाही आहे, तर त्याबद्दल सर्वांना सॉरी. कारण काय होतं माहिती आहे का, घरचे कामं प्लस बाहेरचे कामं हे ॲडजस्ट करून आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचावं लागतं. आणि मित्रांनो, आता परिस्थिती अशी झालेली आहे सध्या, पाण्याची टंचाई चौकडं झालेली. पाणी महत्त्वाचं काय माहिती आहे का, पाणी अडवा पाणी जिरवा, संक सगळ्यांनी हा संकल्प केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे. कारण काय होतं, ड्राय भागात झाडांची कमतरता खूप आहे. मी प्रत्येक मागच्या वर्षी पण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलं सगळ्यांना की तुम्ही प्रत्येकाने एक झाड जरी लावलं पाहिजे. कारण ज्या ठिकाणी तुम्ही borewell घेता त्या ठिकाणी एक झाड तुम्ही ते लावलंच पाहिजे नक्कीच. आणि थोडं पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना सर्वांनी राबवली पाहिजे. म्हणजे काय होतं, पाणी जर जिरवलं तर आपल्यालाच फायदा आहे त्याचा, ज्या जेणेकरून आपल्या शेतीला फायदा होतो त्याचा. तर ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी राबवल्याच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही पाणी शोधक आहे मित्रांनो. पाणी शोधक म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही आपल्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर जे आम्हाला रॉड आणि नारळ ह्या गोष्टी जे दाखवतो त्यानुसार तुम्हाला ते पॉईंट दिल्या जात्या. म्हणजे मला स्वतःला काय पाणी कळत नाही, पण रॉड आणि नारळ ह्या ज्या दोन गोष्टी जे काय तुम्हाला दाखवतं, आम्हाला जे दाखवतं ते तुम्हाला तिथं तो पॉईंट फायनल केला जातो. नंतर आपण तो पॉईंट तिला म्हणजे फायनल करतो. आणि काय होतं माहिती आहे का, नेहमी या कामात असल्यामुळे ना आपण कामाचा अनुभव आणि कामात डेली रुजू असल्यामुळं आम्ही आपल्यापर्यंत पोहोचतो. पण ह्या कामाची शाश्वती का नसते, त्याचं कारण असं आहे, आता जमीन खूप प फसवायला लागलेली. याचे भरपूर मुद्दे आहे मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो मुद्दे देणार आहे. पण आजचा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवला की म्हणजे आपण म्हणतो ना थोडक्यात एक मॅग्नेटिक फील्ड वरती रॉड का फिरता, हे तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये याचे तुम्हाला सविस्तर मुद्दे भेटणार आहे. पण आज आम्ही जे काम करतो ते सगळं रॉड आणि नारळाच्या जोरावर करतो. कोणी असू, कुठल्याही panadi असू, त्यानुसार ते कामं करतो तो. कारण काय होतं, त्याला त्या गोष्टीचा अनुभव आलेला असो, मीच नाही महाराष्ट्रातले कुठलेही panadi असो, त्यांना असं <clears throat> कधीच वाटत नाही की तुमच्या पॉईंटला प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाला वाटतं की आपले बोर यशस्वी व्हावं. हे तुमच्यापर्यंत खूप मेहनतीनं, खूप लांबून आणि खूप कष्टाने तुमच्यापर्यंत पोहोचतात. कारण हा काय एक दोन दिवसाचा अभ्यास नाही, याला खूप दिवस मेहनत घ्यावं लागते, त्या तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतो. पण आता गंमत अशी झाली, आपल्या भागात खूप ड्राय एरिया, म्हणजे ड्राय एरियात काय आलं, पाण्याची कमतरता आणि घेतलेले बोर किती घेत आहे तुम्ही हे पण बघा. प्रत्येक भागामध्ये जर तुम्ही विचार जर केला तर दिसाड borewellचं काम चालू आहे. तर जे पा लाईनी borewellच्या त्या कटत्या मित्रांनो. कटल्यानंतर काय होतं माहिती आहे का, ती लाईन ओली असती, नंतर वरती जे काम प्रोसेस जे आम्ही करतो ती वरती दाखवल्या जाते. कारण बऱ्याच जणांचे प्रश्न आले ते म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय, सॉरी. तर ते काम त्याच्या त्याच्या गोष्टीवर केलं जातं.
त्या काम त्या गोष्टीवर केलं जातं. म्हणजे आपल्याला तो पॉईंट तिथं दिला जातो. म्हणजे का दिला जातो? आपला रॉड नारळ जे दाखवतं त्याच्यावर दिला जातो. म्हणजे पाणी शोधक म्हणजे हा काही देव नाही, त्याला काही पाणी कळत नाही, तो काही पाणी तयार करत नाही. पण जे नारळ दाखवतो, नारळ आपला रॉड दाखवता किंवा इतर कुठल्याही गोष्टी असो ते दाखवतं, त्यानुसार ते काम होतं मित्रांनो. तर चला आपण उद्यासाठी रूट घेतोय मित्रांनो. उद्यासाठी रूट असा राहणार आहे आपला संगमनेर, ना आपलं आळेफाटा, नारायणगाव, मंचर आणि पेठ. संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव, मंचर आणि पेठ उद्यासाठी रूट राहणार आहे. नक्कीच आपल्याला संपर्क ज्यांना करायचा त्यांनी करा. आपला उद्या त्या भागात चक्कर होणार आहे. जवळ पुण्याच्या त्या पेठपासून अजून एक दहा दहा एक किलोमीटर पुढं आहे ते गाव, आपल्याला तिथं जायचं आहे. त्याच्यानंतर आपण रिटर्न घराकडं. तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओमध्ये जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त मला कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं आणि आपल्याला काय करायला पाहिजे. धन्यवाद. मित्रांनो आपण आत्तासुद्धा कामानिमित्त आलेलो आहे. मी हा काय घरी व्हिडिओ बनवत नाही, मी बाहेर आलेलो आहे क्षेत्रात, तिथं काम चालू होतं. त्याच्यानंतर म्हटलं आता उद्याचा रूट जर टाकायचा, आपण आता थोडा लेट टाकतोय, तर आपण आता तो रूट टाकून घेऊ. डिस्टर्ब थोडं होणार आहे तुम्हाला, कारण आता इथं थोडं रोडच्या कडेला व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळं गाड्यांचा आवाज थोडा तुम्हाला येणारच आहे आणि गाड्यांचा आवाज तुम्हाला येणारच आहे मित्रांनो. ते थोडं चालूच राहणार आहे, कारण आपण रस्त्याच्या कडेला व्हिडिओ बनवता म्हटलं तकलीफ तुम्हाला थोडी होणारच आहे. भेटू उद्याच्या रूटमध्ये मित्रांनो. नक्कीच उद्यासाठी माझा नंबर आहे, contact number nine zero nine double six double zero two seven seven, नव्वद शहाण्णव सहा डबल झिरो दोन सत्याहत्तर. धन्यवाद.